नमस्कार, नमस्कार विजय साहेब, नमस्कार.
नमस्कार सर.
अं, कुठून बोलताय सर आपण?
मी मुंबईवरून बोलतोय सर.
ओके, मुंबईला कुठे?
सांताक्रूज.
सांताक्रूज. ओके. आणि काय करता सर आपण बाय प्रोफेशन?
तर आता मी रिटायर्ड आहे, रिटायर्ड पर्सन.
ओके.
आणि आता फुल हे करून म्हणजे थोडं इन्व्हेस्टमेंट आहे.
ओके.
वेल्थ बूस्टचं आता मी दोन महिने झाले सर्व्हिस घेतली आहे.
बघ बरं बरं. ओके.
एक महिना तर ऑब्झर्वेशन एक महिना तर ऑब्झर्वेशन मध्ये गेलं.
ए ओके.
तुमचे कोर्सेस आहेत ते, कारण वेळेनुसार जसं जसं बघता आलं तसं ते केलं.
ओके, बर.
मला जास्त इंटरेस्ट फ्युचर मध्ये आहे.
Best best, very good, very good. बरं, समजलं आता? काय शंका आहे, कन्फ्युजन आहे, डाऊट आहे अबाउट वेल बूस्ट कोर्स वगैरे सगळं क्लिअर झालं?
वेलबूस्ट बरोबर शंका नाही, थोडं ते एक डाऊट होते. उदय सरांनी सरांनी माझं क्लिअर करून टाकलं. कारण ते मी पहिलं स्टार्टिंगला केलं तेव्हा ते कॅन्डल असते ना तुमची कॉल आणि बाय, बाय आणि सेलची, तर मी दिल्यानंतर लगेच मी बाय किंवा सेल करायचो.
हा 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 हा. हम्म.
कारण त्याचं ते हाय जोपर्यंत तुटत नाही तोपर्यंत ते करायचं नसतं. लो म्हणजे सेल असेल तर लो आणि बाय असेल तर त्याप्रमाणे ते मी- त्यामध्ये जरा लॉस झाला माझा.
करेक्ट करेक्ट. हो हो हो.
मग मी सरां सरांशी उदय सरांशी डिस्कस केलं या गोष्टीवर.
बर बर.
तर ते म्हणाले जी सिग्नल दिल्यानंतर जी कॅन्डल आहे त्या कॅन्डलचा हाय जर बाय असेल तर हाय, हा बाय बाय असेल तर हाय आणि सेल असेल तर लो तोडला तोडत नाही तोपर्यंत आपण एंट्री करायची.
ओके. बरोबर. तोडला पाहिजे किंवा लो तोडला पाहिजे. लो तोडला पाहिजे. करेक्ट, परफेक्ट आहे.
त्याप्रमाणे सुरुवात केली आहे. आजच अ, तीन दिवस झाले मी हा फ्युचरचा हा मी फेब्रुवारी महिना चालू झाल्यानंतर मी घेतलं होतं हे.
हं.
आणि सरांनी मला एक लिस्ट दिलेली आहे
ओके.
स्टॉकची, त्याप्रमाणे मी आता करू त्यामध्ये बघतोय.
ओके.
तर आज मी मला सरांना मी विचारलं की बाबा म्हणजे टार्गेट कसं आहे अचीव्ह झाला. समजा फर्स्ट टार्गेट तुम्ही द- दोन टार्गेट देता, फर्स्ट टार्गेट आणि सेकंड टार्गेट.
हम्म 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 हम्म.
तर फर्स्ट टार्गेट आहे अचीव्ह झाल्यानंतर मग स्टॉप लॉस कसा पुढे न्यायचा, सेकंड झाल्यावर कसं न्यायचं, असं आम्ही सर्व केलं, डिस्कस केलं सरांबरोबर.
ओके. Good good.
सरांनी मला सांगितलं की सेकंड टार्गेट तुमचा अचीव्ह झालाय ना आता, तर तुम्ही बुक प्रॉफिट करा आणि बाहेर पडा.
हा, इनफ आहे ना.
हा, तर आज मी युपीएल मधून युपीएल मधून बाहेर पडलो आज.
किती? युपीएल फ्युचर घेतला होता का?
हो, फ्युचर घेतला होता.
कधी घेतला होता?
ते आपल्या फेब्रुवारीमध्येच या जेव्हा अं, याची लास्ट फर्स्ट सॉरी फ्युचर चालू झाला ना याचा फेब्रुवारीचा, त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे लास्ट फ्रायडेच्या नंतर घेतला होता तो.
ओके. अच्छा, म्हणजे तुम्ही एच फोर फॉलो केला होता का?
हो, एच एच फोर मध्येच करतोय sir.
Positional, best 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 best.
Positional, कारण मी इंट्राडे मध्ये मला एवढा वेळ मिळत नाही.
मिळत नाही.
हा, कारण कामात असल्यामुळे कुठे जाणं बिणं असलं त्यामुळे ते होत नाही, तर मी एच फोर मध्येच करतोय सर.
काय प्रॉफिट झाला सर?
आज मला फिफ्टी फोर थाउजंड झालं profit.
Fifty four thousand rupees profit एका सिंगल ट्रेडमध्ये.
सिंगल ट्रेड.
इन्व्हेस्टमेंट किती किती लागली होती फ्युचरसाठी इन्व्हेस्टमेंट साधारण?
आता मी दहा लाखाची इन्व्हेस्टमेंट केली आहे सर.
अच्छा, नाही नाही ते नाही म्हणत. एक एक युपीएल चा जो तुम्ही लॉट बाय केला, तुम्ही फ्युचर बाय केला म्हणजे त्याला मार्जिन लागला असणार, बरोबर ना?
हा. हो, मार्जिन लागलं ते. ते तेरा तेराशेचा तो एक लॉट होता.
सपोज अच्छा, तेराशेच
मला ते तेराशेचा लॉट असल्यामुळे तो एक दीड लाखाचा मला इन्व्हेस्टमेंट लागला.
दीड लाख पकडू आपण, दीड लाखावर चोपन्न हजार रुपये प्रॉफिट, ते पण तीन दिवसात.
हो, तीन ते चार दिवसात झालं सर.
क्या बात, बढिया. खूप छान वाटतं मला सुद्धा की जेव्हा तुम्हाला पैसे मिळतात. आता आपण युपीएल, एक मिनिट जरा स्क्रीन माझा शेअर करतो मी, युपीएलचा आपण बघूयात, म्हणजे मला जरा कन्फर्म करूया तुमच्याकडून. तुम्हाला स्क्रीन दिसतो का माझा?
हो, दिसतोय सर.
एकच मिनिट, तुम्ही जे म्हणताय युपीएल आपण कन्फर्म करूयात, ठीक आहे. आहे हा एनएसई फ्युचर आणि युपीएल, युपीएल निफ्टी फिफ्टी फ्युचर मध्ये असणार. येस, निफ्टी फिफ्टी फ्युचर्स मध्ये युपीएल हा इथं आलेला आहे. युपीएल आता चाललेला आहे फोर एटी सेव्हन सेव्हन्टी. आपण कितीला बाहेर पडलोय?
आपण पाचशे चार चार आठला बाहेर पडलो आपण.
क्या बात आहे, थोडासा खाली आलाय त्यानंतर, बट काही नाही.
हो. हो, त्यानंतर आला खाली. मी वेट करणार होतो, पण सरांशी डिस्कस केलं तर सर म्हणाले प्रॉफिट चांगला आहे तर तुम्ही बाहेर पडा.
Correct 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 correct.
हं. कारण तुमचं जे कोर्स मध्ये मी बघितलं होतं, तो म्हणाला होता तुम्ही की जोपर्यंत सेकंड कॅन्डल म्हणजे सेकंड सिग्नल येत नाही तोपर्यंत तुम्ही उभे राहू शकता.
बरं, तुम्ही सेल केला होता युपीएल?
हो, मी हो सेल केला होता.
क्या बात आहे, तुम्ही इथं सेल केलेला आपला, इथं इथं सेल निघाला एच फोर ला.
हो.
याची तारीख आहे एकच मिनिट, कन्फर्म झाला तो अठरा जानेवारीला. परफेक्ट, म्हणजे एका लेवलमध्ये राहिलं, त्यानंतर मार्केट थोडंसं एका स्लगिश राहिलं, तिथून जो ड्रॉप डाऊन दिलाय ते <coughs> जॅकपॉट इथं प्रॉफिट झालेलं आहे.
हो.
म्हणजे ज्यावेळी आपला कॉल जनरेट झाला होता त्यावेळी त्याचा प्राइस होती पाचशे पंचावन्न रुपये,
हो, बरोबर.
ट्रिपल फाईव्ह ट्रिपल फाईव्ह ते आता रिसेंट बॉटम दिलेला आहे चारशे एक्क्याऐंशी रुपये नव्वद पैशाचा.
बरोबर.
व्हेरी गुड, क्या बात आहे. हे हा कॉन्फिडन्स फार इम्पॉर्टंट आहे सर, हा कॉन्फिडन्स महत्वाचा आहे आणि ही तर सुरुवात आहे. बरं, काय वाटतं, कॉन्फिडन्स वाटतो का नाही आता आपण पैसे खूप चांगल्या पद्धतीने कमवू शकू?
हो, चांगला. तर पैसे मिळाल्यावर कॉन्फिडन्स वाढतोच ना सर. कारण
पैसे मिळालेच पाहिजेत ऑफकोर्स. आणि बोला बोला, येस तुम्ही बोला.
कारण कारण काय झालं होतं, पहिले जर मी सरांशी डिस्कस करायचं होतं, कसं मी ज्या वेळेला सेल किंवा बायचं सिग्नल यायचं ना, तर ते हाय आणि लो मी बघायचो नाही, डायरेक्ट आला की लगेच घ्यायचो.
बघायचं डायरेक्ट.
आता तुमची एंट्री प्राय एंट्री प्राइस असेल त्याप्रमाणे घ्यायचो.
हम्म
त्यामध्ये मला थोडं लॉस झालं, दोन तीन लॉटमध्ये लॉस झालं.
बर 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 बर
मग मी सरांशी डिस्कस केलं, म्हटलं उदय सरांना म्हटलं माझं असं असं होतंय सर. ते म्हणाले की लो आणि हाय जोपर्यंत तुटत नाही तोपर्यंत तुम्ही एंट्री करू नका.
ओके.
म्हटलं डन म्हटलं.
आतापर्यंत तुम्ही काय काय केलेले सर? म्हणजे ऍडवायझरी, टेलिग्राम, कोर्सेस किंवा काय गोष्टी केल्या असतील ना?
कोर्सेस मी केले सर, असे मी प्रायव्हेट कोर्सेस केले दादरला, मुंबईमध्ये दादरला बरेच कोर्सेस होत असतात, तिकडे मी केलेत कोर्स असं.
बर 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 ओके.
आणि हा तुमचा मग युट्यूबवर मी वेल्थ बुस्टचा बघितला की तो मला बेस्ट वाटला की बाबा चला, म्हणजे मी जर फ्युचरमध्ये काम करायचं असेल मला
हम्म हम्म
तर तुमचा सेल आणि बायचा जर दोन्ही जर सिग्नल मला जर हे होत असेल तर मी थोडा एक एक महिना तर मी ऑब्झर्वेशन मध्येच गेलो सर.
करेक्ट करेक्ट करेक्ट. नाही बरोबर आहे, पाहिजे ते पण बरोबर आहे, पाहिजे पाहिजे.
की बाबा आणि तुमचा जे कोर्स आहे ते त्याप्रमाणे वेळ मिळेल तसा मी बघायचं, रात्री आल्यानंतर मग बघून ते तुमचे कोर्स बघून बघून मिसेस आणि मी आम्ही दोघंही आम्ही बघायचो, त्याच्यावर डिस्कस करायचो.
वा,
आणि मग एक पर्टिक्युलर अमाऊंट आम्ही म्हटलं चला आपण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करूया. आणि मग हा हंड्रेड पर्सेंट ही गुजराती पॉलिसी सर.
पैसा पैशाला खेचतो, पैसा पैशाला खेचतो. <laughs> कुठला रिलिजन विषयी नाही आपल्याला काय बोलायचं, पण पैसा पैशाला खेचतो.
<laughs> नाही नाही, एक एक म्हण म्हणतात ना त्याप्रमाणे ते कसे लोक पैशाला पैसे घेतात आणि आपण मराठी माणसं थोडा मागे असतो या गोष्टीमध्ये.
हा, की जे पेरणी करणार आहे तेच उगवणार आहे हो सर.
Hundred percent.
आज तुमचा कॉन्फिडन्स आहे की तुम्ही दहा लाख रुपये इन्व्हेस्ट केलेले आहेत, दहा लाखावर फिफ्टी पर्सेंट जरी म्हटलं तरी पाच लाख रुपये प्रॉफिट झाला सर मंथली, आणि बारा पंचे साठ, सिक्स्टी लॅक रुपीज प्रॉफिट झालं वर्षाला. म्हणजे विचार करा तुम्ही की it's like a miracle.
हो, हंड्रेड पर्सेंट.
आणि मार्केटमध्ये पैसे खूप आहेत, ते आपल्याला ग्रॅब करता आले पाहिजे, ग्रॅब करतोय आपण. तुम्ही विचार करा चोपन्न हजार. बरं, आतापर्यंत हायेस्ट प्रॉफिट किती बुक केलेलं आहे तुम्ही तुमच्या स्टॉक मार्केटच्या करिअरमध्ये?
नाही, हा ह्याच्या एवढा नाही केला होता, फिफ्टी फोरच्या वर.
म्हणजे हाच हायेस्ट तुमचा प्रॉफिट आहे, fifty four thousand rupees profit. म्हणजे अपार्ट फ्रॉम एकदम फ्रँकली सांगायचं झालं तर पन्नास हजार रुपये सॅलरी असणाऱ्या व्यक्तीचा एक महिना पूर्ण जो जेव्हा काम करते ते व्यक्ती, तेव्हा महिन्याकाठी त्याला सॅलरी येते.
हो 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 बरोबर.
तुम्हाला तीन ते चार दिवसात तुम्हाला अर्न झालेले आहेत आणि आम्हाला सुद्धा खूप आनंद आहे या गोष्टीचा. आणि आता एक शेवटचा प्रश्न विचारतो, वेलबूस्ट मॅजिक ऑटो इंडिकेटर किंवा वेलबूस्ट सेटअप म्हणू आपण, कोर्स म्हणू आपण, आणि तुम्ही आम्हाला जॉईन होण्याआधी आणि आता काय फरक वाटतो तुम्हाला about trading and all that things?
आता तेव्हा मी एक इन्व्हेस्टर म्हणून होतो, काम करतोय मी.
आणि आता मी कसं वेल म्हणजे मंथली मी आता वेल्थबूस्टला जॉईन झाल्यानंतर मी एक माझं थोडं एक माइंड सेट केलंय की माझ्याकडे जी अमाऊंट होती ती मी एक पर्टिक्युलर एक लॉंग टर्म साठी ठेवलेली आहे. आणि एक ही अमाऊंट आहे ती मला बाबा मंथली, जसं तुम्ही आता म्हणालात की बाबा दहा लाख तुम्ही इन्व्हेस्टमेंट केला तर मी पन्नास टक्के नाही म्हणत आहे, मी दहा पंधरा टक्के जरी मिळाले मला तरी I am I am satisfy.
बढिया. बढिया बढिया. खूप अ, छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि लॉंग टर्म साठी उदय तुम्हाला सांगेल, अ, आपण तिथेही आपण इन्व्हेस्टमेंट प्लॅन देऊ तुम्हाला, खूप छान पद्धतीने आपण इन्व्हेस्टमेंट करू. आणि कधी काय वाटलं तर कधी कळवा, कधीही फोन करा सर. खूप खूप तुम्हाला शुभेच्छा पुढच्या कारकिर्दीसाठी. छान ट्रेडिंग करत राहायचं आहे, पैसे कमवत राहायचे आहेत आणि अ, मोठं व्हायचं आपल्याला. Yes, of course.
हा सर, नक्कीच मोठं व्हायचं.
हा हा
तुमच्यासारखे सर असल्याने मराठी माणसासाठी करत असेल तर वेल अँड गुड, आमचा सपोर्ट असेल.
शंभर टक्के sir. Thank you sir, thank you, thank you very much. भेटत राहू आपण.
Thank you sir.
Okay, धन्यवाद sir.
Okay sir, thank you.